देवेंद्र फडणवीस यांच्या कर्जमाफीचा खोळंबा का? कर्जमाफीचं भविष्य अंधारात, फडणवीस सरकारकडून शेतकऱ्यांची फसवणूक. महाराष्ट्रात सत्तेवर आलेल्या फडणवीस, शिंदे, पवार यांच्या महायुती सरकारने निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांना दिलेलं पूर्ण कर्जमाफीचं आश्वासन अद्याप पूर्ण केलं नाही. पावसाळी अधिवेशनातही कर्जमाफीवर ठोस निर्णय न घेतल्याने शेतकरी संतप्त झाले आहेत. आश्वासन कुठं गेलं? महायुतीने जाहीरनाम्यात स्पष्टपणे शेतकऱ्यांची कर्जमाफी आणि लाडकी बहीण योजनेअंतर्गत पंधराशे ऐवजी एकवीसशे देण्याचं वचन दिलं होतं. मात्र सरकार स्थापन होऊनही शेतकऱ्यांच्या खात्यात एक रुपयाही जमा झालेला नाही. योग्य वेळ म्हणजे कधी? देवेंद्र फडणवीस म्हणतात, सरकार वचनात ठाम आहे, पण निर्णय योग्य वेळेला घेण्यात येईल. पण योग्य वेळ म्हणजे नेमकी कधी, हा प्रश्न शेतकऱ्यांच्या जिव्हारी लागतोय. अधिवेशनात नेते मौन, शेतकरी हवालदिल. पावसाळी अधिवेशनात शेतकरी प्रश्नावर सर्वच पक्षांनी मौन बाळगले. फडणवीस, अजित पवार यांच्याकडून स्पष्ट भूमिका न घेतल्याने शेतकऱ्यांचा सरकारवरील विश्वास डगमगीत होतोय. बच्चू कडूंचा एल्गार. प्रहार जनशक्ती पक्षाचे नेते बच्चू कडू यांनी सातबारा कोरा यात्रेची घोषणा केली आहे. शेतकऱ्यांचे प्रतिनिधी म्हणून ते थेट मुंबईत मंत्रालयावर घेराव घालणार आहेत. या आंदोलनामुळे सरकारची मोठी परीक्षा लागणार आहे. अर्थसंकटाची ढाल. सरकारकडून संकेत मिळत आहेत की लाडकी बहीण योजनेसाठी लागणाऱ्या कोट्यवधींच्या खर्चामुळे कर्जमाफी लांबणीवर टाकण्यात आली आहे. पण शेतकऱ्यांच्या जगण्यापेक्षा योजनांचा प्रचार महत्त्वाचा. कर्जमाफीचं आश्वासन केवळ निवडणूक जिंकण्यासाठी होतं का? महायुती सरकार शेतकऱ्यांच्या अश्रूंवर सत्ता भोगणार का? शेतकऱ्यांनी आता दिल्ली नव्हे, मुंबईकडे कूच केली आहे आणि हा लढा आता निर्णायक होणार आहे.